नमस्कार. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातल्या आचरा येथील इनामदार श्रीदेव रामेश्वर स्वारी श्रींच्या हुकुमाने 39 वर्षांनी श्री क्षेत्र कुणकेश्वर महास्थळास शाही भेटीसाठी महाशिवरात्री दिनी पारंपरिक वाटेने प्रस्थान करते. यासाठी वाटा साफसफाई, डागडुजी करण्यासाठी आचरा ग्रामस्थांसोबत त्या त्या भागातील गावातील ग्रामस्थही सहकार्यास पुढे आले. कुणकेश्वर भेटीच्या या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी हजारो हात एकवटले आहेत. त्या दृष्टीनेच आचरा नदीवर स्वारी जाण्याच्या वाटेवर तराफा उभारणी झाली आहे. 26 फेब्रुवारीला महाशिवरात्री दिवशी सकाळी रामेश्वर मंदिर इथून इनामदार श्रीदेव रामेश्वर देवतरंगांची स्वारी श्री क्षेत्र कुणकेश्वर महास्थळ शाही भेटीसाठी राजेशाही सरंजामासह ढोल ताशाच्या गजरात निघणार आहे. पूर्वापार प्रथेप्रमाणे श्रींची स्वारी पारंपरिक वाटेने जाणार आहे. 39 वर्षांनी हा भेटीचा सोहळा बघण्याची अनुभूती अनुभवण्यास आचरावासियांसोबत संपूर्ण जिल्ह्यातील नागरिक उत्सुक असल्याच्या प्रतिक्रिया येत आहेत. यामुळेच श्रींच्या स्वारी जाणाऱ्या वाटेच्या साफसफाई करण्यासाठी 8 ते 10 दिवस संपूर्ण आचरावासियांसोबत पोयरे, मचवी, हिंदळे, मिठबाव, कातवण भागातील ग्रामस्थ योगदान देत आहेत. कुणकेश्वर भेटीचा मार्ग आचरा पारवाडी खाडीतूनही जात असल्याने प्रस्थानाच्या वेळी भरतीचा विचार करून आचरा पारवाडी ग्रामस्थांच्या माध्यमातून तराफा उभारण्याचे काम शुक्रवारी सुरू करण्यात आले. कातवण इथेही श्रींच्या स्वारी जाण्याच्या वाटेवर तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी वाळूच्या पिशव्या भरून सेतू उभारलाय.